दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी आणि Nashik तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्साहात सुरुवात करण्यात आली. या शिबिरात पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पत्रकार संघाचे माजी पदाधिकारी दिवंगत ज्येष्ठ पत्रकार मंगलसिंह राणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी व Nashik तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी मोफत रक्त व लघवी तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. समाजसेवेच्या भावनेतून कार्यरत असलेल्या नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरीचे प्रोप्रायटर डॉक्टर जगदीश कागदे यांनी याआधी लष्करी जवान, गोरगरीब मजूर, शेतकरी आणि पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी सेवा उपलब्ध करून दिली आहे. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर त्यांचे कार्य सुरू असून याच भावनेतून पत्रकारांसाठी हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी पत्रकार संघातर्फे डॉक्टर जगदीश कागदे यांचा शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी यापुढेही असे उपक्रम राबवणार असल्याचं डॉक्टर जगदीश कागदे यांनी सांगितलं.
पत्रकारांसाठी मी मदत नाही, परंतु त्यांच्या सर्व तपासण्या मी करत आहे. ज्या सर्व रुटीन टेस्ट आहे, complete blood count, sugar test, kidney test, liver test आणि युरिन रुटीन आणि ज्या ज्या महत्त्वाच्या टेस्ट आहे मी त्या सर्व करून सर्वांना योग्य मी मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.
तसेच दक्ष न्यूजचे संचालक करणसिंग बावरी यांनी देखील अधिक माहिती दिली.
नमस्कार. Nashik तालुका मराठी पत्रकार संघातर्फे डॉक्टर कागदे सर यांना आम्ही विनंती केली होती की पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी व्हावी, त्यानिमित्त आपल्याकडे ज्या तपासण्या होत्या त्या तुम्ही निःशुल्क त्यांना करून द्यावा. या विनंतीला मान देऊन डॉक्टर कागदे सर यांनी अगदी मनापासून पुढाकार घेत सर्व पत्रकारांच्या तपासण्या, ज्या विविध तपासण्या असतात त्या सर्व मोफत करण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आज या शिबिराचं आयोजनचं उद्घाटन आमच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. मी Nashik तालुका मराठी पत्रकार संघातर्फे डॉक्टर कागदे सरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांचं नवजीवन क्लिनिक लॅबोरेटरी आहे देवळाली कॅम्प येथे. येथे सर्व पत्रकार बांधवांनी या मोफत टेस्टिंगचा, तपासणीचा लाभ घ्यावा असं आवाहन Nashik तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्ष या नात्याने करतो. धन्यवाद.
यावेळी Nashik तालुका मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, उपाध्यक्ष भैयासाहेब कटारे, सरचिटणीस सुरेश पिंगळे, संघटक उल्हास शिरसाट, सहसंघटक दीपक आंबोरे, खजिनदार दिनेश पगारे, सदस्य अमोल लिंगायत आदी पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेच्या वतीने पत्रकार बांधवांना या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.